आत्या आली, आत्या आली.
ये ये बस. ए, पाणी आण रे आत्याला.
कशाला एवढं अर्जंट बोलवलं?
अगं काय नाही, आपली जमीन हायवेमध्ये गेली आहे आणि त्याचं पैसे आले तर म्हणलं तुझं तुझा अर्ध पैसे द्यावं म्हणून म्हणलं, येऊन पैसे घेऊन जा तुझं, म्हणून तुला बोलवलं.
अरे मला कशाला पैसे देतो? देवाच्या कृपेनं दोन्ही लेकरं माझ्या सरकारी नोकरीवर आहेत आणि मला काय बी कमी नाही. हे बघ दादा, तुझ्या पोरीच्या दोन्ही किडन्या खराब झाल्या, तुझी किडनी तिला दिली. अरे तू बी आदू, तिनं बी आदू, कायमच आदू झाला हो तुम्ही. पुढं खर्च करणार कसा? मरेपर्यंत त्या पोरीला गोळ्या असणार आणि त्याचा खर्च चालवणार कसा? तुला डॉक्टरनं वजं उचलायचं नाही म्हणून सांगितलं आणि वजाची आता कुठली कामं तुला होणार नाहीत, मग तू काय करणार पुढं? म्हणून म्हणते पोरीच्या औषधासाठी, तुझ्या औषधासाठी पैसे राहू दे आणि पुढं पोराच्या शिक्षणाचं काय करणार आहेस तू? त्याला मेडिकलला भरायला पैसे राहू दे, पोरगा पायावर उभा राहिलं म्हणजे समसम मिटल तुझी. हे बघ, तुझ्या घरात आल्यावर मला कब्बर चहा आणि तांब्याभर पाणी मिळालं ना, बस झालं. बाकी मी कशाची आशा करत नाही बघ.
तेव्हा तुम्हाला लई चांगली बहीण दिली बघ, पुढच्या जन्मात सुद्धा हीच बहीण दे मला. ताई, तुझे लई उपकार झाले बघ.
होणार होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडू खराची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको.